संत ज्ञानेश्वर नगरमध्ये आपण अ, आलो आहोत आणि इथे आपल्या काही रहिवासी आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेऊ. अ, स्वागत आहे आपल्या Dainik Capture News मध्ये. जसं आम्ही तुमच्या क्षेत्रात आले अ, इथे अ, उपस्थित आहोत आणि काय तुम्ही सांगाल तुमच्या अ, येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्ही कोणाला नगरसेवक म्हणून पाहता?
नगरसेवक म्हणजे कसे आहेत, तर पहिले बाळासाहेब साहेब होतं, ते लोकांना त्यांच्याकडे जायचं गरज नाही होतं, लोकांकडे ते यायचं होतं इकडे. स्वतः गटारामध्ये उतरून गटर साफ करायचं, लोकांना मदत करायचं. त्यांच्याकडे गेलं तर कोणी खाली यायचं नाही, सगळ्याचं ऐकायचं कोणी बाळासाहेब साहेब, बाळासाहेब साहेब. आणि त्यांच्यानंतर जर दोन हजार सतराला आलं saalim qureshi साहेब, त्यांचं काम सेम तसंच जसं बाळासाहेब साहेबांनी काम केलं आमच्यासाठी नाईन्टी टू वॉर्डमध्ये ज्ञानेश्वर नगर, bharat nagar, Valmiki समाज नगर त्याच्यामध्ये काम केलेलं आम्ही बघितलेलं आहे. हे खंबेचं लाईट नाही, बाथरूम चालू आहे, एका दोन बाथरूम पहिले तुटलेले फुटलेले, त्याच्यामध्ये लाईट नाही. आमची आई आमची बहीण बाथरूमला यायचं, त्याला काही सुविधा नाही लाईटिंगचा, यायचं यायचं रात्री तर कसे एकटी बायको यायला बाथरूमला घाबरतात कोणीच, बरोबर. आमची बहीण आई आमची मुली, त्याच्यासाठी मी सालीमबाईला काय बोललं, बाई रोडवरती लाईट नाही आहे, बाथरूममध्ये लाईट नाही आहे, बाथरूम नाही तिकडे, आम्हाला शौचालय नाही, काय नाही, आम्हाला सुविधा करून द्या तुम्ही. आम्ही त्यांच्याकडे जाऊन हात विनंती केला, हात जोडून, त्यांनी बोललं तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला जागेवर बाथरूम भेटेल, दोन दोन माळ्याचा बाथरूम भेटेल आणि तुम्हाला लाईट पण भेटेल रोडवरती. आणि त्यांनी असं काम करून दिलं आम्हाला की आम्हाला काय परत जायला गरज नाही पडली. आम्ही ते आमच्याकडे यायचं, आम्ही त्याच्याकडे कधीच नाही गेलेलो आहे. ते आम्हाला समेत आम्हाला काय काय तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे कोणी विचारतोय, लोकांना जाऊन तिकडे विचारतात, लोका लोकांना आम्ही जाऊन विचारतात, ते आमच्याकडे विचारायचं, ते हे प्रॉब्लेम सगळं सॉल्व्ह करून दिलेलं आहे. आता कधी आता रोड बघा तुम्ही, रोडाचा हालत बघा, हे काम कोणाचं आहे? एम पी एम एल एचं काम आहे, हे नगरसेवकचं काम नाही. त्यांच्याकडे आम्ही गेलो होते, आम्हाला काम करू पाहिजे म्हणून आम्ही जाऊन अपॉइंटमेंट घेतलेले, आम्ही जाऊन लेटर टाकलेले, भरपूर लोक लेटर टाकलेले, सेवालाल कमिटीचे लेटर गेलेले, जयमा सादाचे लेटर गेलेले, वेलफेअर तिरंगा सोसायटीचे लेटर लेटर गेले, काय सुन सुनवाई नाही झाली आम्हाला. तर आम्ही बोललो ठीक आहे, आम्हाला saalim qureshi साहेबच नगरसेवकमध्ये इकडे निवडू पाहिजे.